नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काही GKचे प्रश्न पाहणार आहोत, तरी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मानवाच्या बॉडीमध्ये सर्वाधिक हाडे कुठल्या भागामध्ये असतात? योग्य उत्तर आहे हातामध्ये. मानवाच्या बॉडीमध्ये सर्वात जास्त हाडे हातामध्ये आणि पायामध्ये असतात. दोन्ही हातामध्ये मिळून एकूण 54 हाडे असतात. असा कोणता प्राणी आहे जो पाणी न पिता अनेक दिवस राहू शकतो? योग्य उत्तर आहे कांगारू उंदीर. हा प्राणी पाणी न पिता अनेक दिवस राहू शकतो. पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात कोणता घटक पाहायला मिळतो? योग्य उत्तर आहे ऑक्सिजन. पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात ऑक्सिजन पाहायला मिळतो. स्मार्टफोनचा शोध सर्वात आधी कोणत्या कंपनीने लावला होता? योग्य उत्तर आहे IBM या कंपनीने सर्वात आधी स्मार्टफोनचा शोध लावला होता. कोणत्या ग्रहावर दिवस सर्वात मोठा असतो? योग्य उत्तर आहे शुक्र. या ग्रहावर दिवस हा सर्वात मोठा असतो. माणसाचे केस ओले असले तर काय होऊ शकते? योग्य उत्तर आहे ते गळू शकतात. माणसाचे केस हे ओले असले तर ते गळू शकतात. मधमाशी ही कधी मरण पावते? योग्य उत्तर आहे दंश केल्यावर. मधमाशी ही दंश केल्यावर मरण पावते. कोणता पक्षी हा उडत असताना झोपून जातो? योग्य उत्तर आहे अल्बाट्रॉस हा पक्षी उडत असताना झोपून जातो. मानवामध्ये सर्वात लांब हाड हे कोणते आहे?
योग्य उत्तर आहे फिमर. माणसामध्ये सर्वात लांब हाड हे फिमर आहे. जगातील सर्वात मोठा जिवंत प्राणी हा कोणता आहे? योग्य उत्तर आहे ब्ल्यू व्हेल हा जगातील सर्वात जिवंत मोठा प्राणी आहे. कोणत्या फळामध्ये सर्वाधिक नैसर्गिक साखर असते? योग्य उत्तर आहे द्राक्ष. या फळामध्ये सर्वाधिक नैसर्गिक साखर असते. विमानातील ब्लॅक बॉक्स हा कोणत्या रंगाचा असतो? योग्य उत्तर आहे नारंगी. विमानातील ब्लॅक बॉक्स हा नारंगी रंगाचा असतो. माणसाची जीभ ही किती प्रकारचे स्वाद ओळखते? योग्य उत्तर आहे 5. मानवाची जीभ ही 5 प्रकारचे स्वाद ओळखते. कोणता प्राणी हा आरसा पाहून स्वतःला ओळखू शकतो? योग्य उत्तर आहे डॉल्फिन. हा प्राणी आरसा पाहून स्वतःला ओळखू शकतो. कोणत्या ग्रहावर हिऱ्यांचा पाऊस पडतो? योग्य उत्तर आहे नेपच्यून. या ग्रहावर हिऱ्यांचा पाऊस पडतो. मानवामध्ये सर्वात वेगाने काम करणारी इंद्रिय कोणती आहे? योग्य उत्तर आहे कान. माणसामध्ये सर्वात वेगाने काम करणारे हे कान असतात. जगामध्ये सर्वात जास्त ज्वालामुखी कुठे आहे? योग्य उत्तर आहे इंडोनेशिया. या देशामध्ये सर्वात जास्त ज्वालामुखी आहे. कोणत्या देशामध्ये एक पण नदी नाही आहे? योग्य उत्तर आहे सौदी अरेबिया. या देशामध्ये एक पण नदी नाही आहे. कोणत्या पक्ष्याचे डोळे हे मेंदूपेक्षा मोठे असतात?
योग्य उत्तर आहे घुबड. या पक्षाचे डोळे हे मेंदूपेक्षा मोठे असतात. माणूस हा सरासरी किती वेळा पापणी लावतो? योग्य उत्तर आहे 15,000 वेळा. माणूस हा सरासरी 15 वेळा पापणी लावतो. कोणत्या प्राण्याला घाम येत नाही? योग्य उत्तर आहे कुत्रा. या प्राण्याला कधीच घाम येत नाही. जगातील सर्वात जुने शहर कोणते मानले जाते? योग्य उत्तर आहे जेरिको हे जगातील सर्वात जुने शहर मानले जाते. कोणत्या खेळामध्ये लव हा शब्द वापरला जातो? योग्य उत्तर आहे टेनिस. या खेळामध्ये लव हा शब्द वापरला जातो.